India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. तब्बल शंभर वर्षांपासून ख्रिश्चन समुदायातील बंधू भगिनींसाठी धार्मिक प्रार्थना केंद्र अशी ओळख लाभलेल्या अंबरनाथ पश्चिमेकडील सेंट थॉमस चर्चच्या शताब्दी महोत्सवाअंतर्गत दिनांक दोन ऑक्टोबर ते सहा ऑक्टोबर या पाच दिवसीय कालावधी अंतर्गत साजरा होत असणाऱ्या शताब्दी महोत्सव पर्वाअंतर्गत रक्तदान शिबीर तसेच मोफत नेत्रचिकित्सा शिबीर, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, पुनर्जीवन बैठक, बायबल प्रश्नमंजुषा, भजन संध्या, महात्मा गांधी विद्यालय ते सेंट थॉमस चर्च येथे प्रभात फेरी, चर्च सेवा, गॉस्पेल बैठक अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून सेंट थॉमस चर्चच्या शताब्दी महोत्सव वर्षांतर्गत दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती दिनी सेंट थॉमस चर्चच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबीर तसेच ईशा नेत्रालय अंबरनाथ यांच्या सहकार्याने मोफत नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिराला सर्वधर्मीय नागरिकांनी उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देत तब्बल ऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान करीत आपले पवित्र कर्तव्य बजावले. तसेच तब्बल दोनशे नऊ जणांनी नेत्र तपासणी अंतर्गत आपले नेत्रचिकित्सा करीत सदर शिबिराचा लाभ घेतला. सदर शिबिराला आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रात अनेक मान्यवर तथा पत्रकार बंधूंनी विशेष उपस्थिती सदर शिबिर आयोजनाबाबत आयोजकांचे विशेष कौतुक केले. सेंट थॉमस चर्चच्या माध्यमातून उपस्थित सर्वच मान्यवरांचे शाल तसेच पुष्पगुच्छ तथा सन्मान चिन्ह देत विशेष सन्मान करण्यात आला. सेंट थॉमस चर्चच्या शताब्दी महोत्सव पर्वाअंतर्गत आयोजित सदर विविध कार्यक्रमांच्या यशस्वी आयोजनाकरिता सेंट थॉमस चर्चच्या व्यवस्थापकीय समिती सचिव मंगेश बोभाटे, प्रभारी पादरी एम डी बोर्डे, खजिनदार शीतल गौड, सचिव प्रदीप कुलकर्णी, सभासद मृदुला बोबाटे, इमॅन्युअल साळवे, विल्सन नगरकर, सॅलोमन थोरात, भोनी आदी कार्यकारी मंडळ सदस्य तथा पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच अनेक मान्यवरांनी सेंट थॉमस चर्चच्या शताब्दी महोत्सवाअंतर्गत त्यांना विशेष शुभेच्छा दिल्या. Report, India Times News.
Saint Thomas.
आज सेंट थॉमस चर्चला शंभर वर्ष झालेत आणि त्याचं औचित्य साधूनच आजचा हा ब्लड डोनेशनचा काम कॅम्प या ठिकाणी आयोजित केला आहे आणि जवळजवळ शंभर डोनरने हे ब्लड डोनेट केले, त्याच्याबद्दलही त्यांचं खूप आभारी.
सर, आज थॉ- सेंट थॉमस चर्च में ब्लड डोनेशन कैंप रखा गया है, इसमें आपने भेंट दी है, इस पे आप क्या बोलोगे?
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही वाय एम सी आणि सेंट थॉमस चर्च यांच्या वतीने ब्लड डोनेशन कॅम्प या ठिकाणी होतोय. जवळजवळ शंभर डोनरने या ठिकाणी ब्लड डोनेशन केले आणि एक खूप चांगला उपक्रम दरवर्षी आपल्या वाय एम सी आणि चर्चच्या माध्यमातून होत असतात आणि एक चांगला उपक्रम हे दरवर्षीच घेत असतात आणि आजचा हा एक दिवस आहे. असंच जे मॅनेजमेंट आहेत त्यांना मी त्यांचं अभिनंदन करतो की एक चांगला ब्लड डोनेशनचा उपक्रम आपण घेतलाय. आजकाल ब्लडच्या खूप गरज आहे, गव्हर्नमेंट हॉस्पिटल असो किंवा प्रायव्हेट हॉस्पिटल असो, कारण का पेशंटला ब्लडची खूप आवश्यकता असते आणि त्याचाच एक भाग म्हणून आज यांनी ब्लड डोनेशन चा कॅम्प घेतला, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद, आभार. आणि ज्यांनी ब्लड डोनेट केले त्याही डोनरवाल्यांचा मी या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून आणि माझ्या माध्यमातून त्यांचा आभार मानतो. एक चांगलं कार्य त्यांनी केलेलं आहे.
शंभर वर्ष झालेले आहेत थॉमस चर्चला आणि त्या हिशोबाने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सांगा?
आज सेंट थॉमस चर्चला शंभर वर्ष पूर्ण होत आहे आणि त्या अनुषंगाने आज गांधी जयंती, तर त्या त्या अनुषंगाने आम्ही रक्तदान शिबीर व नेत्रचिकित्सा ठेवली आहे. आज मागील शंभर वर्षापासून हे मंदिर सामाजिक कार्यातही फार पुढे आहे आणि शेवटी प्रभू येशू ख्रिस्ताचा जो प्रीतीचा संदेश आणि प्रेमाचा संदेश आज आम्ही ह्याच अनुषंगाने पूर्ण अंबरनाथकर समाजाला आणि पूर्ण मंडळ या सगळ्या रहिवाशांना देत आहोत. सहा तारीख जी सहा ऑक्टोबर जे सेंट थॉमस आज या भारत देशात आले आणि प्रभू येशू ख्रिस्ताचा संदेश घेऊन आले, तर त्याच त्यांच्याच नावाने हे मंदिर आहे. आणि आम्ही आज आम्हाला अभिमान वाटतो की त्या सेंट थॉमस ह्या आमच्या गुरूंनी जे प्रेमाचा संदेश तोच तो संदेश आम्ही आज पूर्ण अंबरनाथ करायला देतो आणि आमच्या पुढील वाटचालीसाठी आणि परमेश्वराच्या कार्यासाठी लोकांनी आम्हाला आशीर्वादित करावं.
बोला बोला ना फादर.
रक्तदान शिबिर काय
हां हां आधी तुमचा परिचय द्या आणि मग रक्तदान शिबिराच्या बाबतीत बोला.
आणि मी सेंट थॉमस चर्चचा सचिव, सेक्रेटरी. आतापर्यंत रक्तदान शिबिराला पंच्याहत्तर लोकांनी आतापर्यंत रक्तदान केलेले आहे आणि या शंभराव्या वर्षासाठी शंभरचं टार्गेट आहे आणि ते होणार, अजून थोड्या वेळात होणार. आणि नेत्र चिकित्सालय पण ऑलरेडी शंभर झालेले आहेत, त्याच्यामुळे जे टार्गेट होतं आमचं शताब्दीचं ते ते आम्ही पूर्णतेला आम्ही जात आहोत.
ओके.